नमस्ते मित्रांनो, आणखीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सरचं स्वागत. तर आज आपण चाललेलो आहे मागच्या सारखं karvand काढायला. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये, जर मागचा ब्लॉग बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन बघू शकता. तर मागचेच आपले karvand अर्धवट राहिले होते, जरा कच्चे होते, तर यामुळे आपण परत चाललेलो आहे. तर यावेळेस आतोराचा भाऊ आपल्यासोबत आहे, तर दादा पण थोड्याच वेळ येतोच आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. प्रत्येक वेळेस टू व्हीलरने जातो, यावेळेस जरा बजेट वाढलंय त्यामुळे आपण चाललोय फोर व्हीलरमध्ये.
थोडा पैसा आ रहा है, असं सपोर्ट कर दादा.
हां, ठिकाणी जाताना आपल्याला काही छोटे धबधबे वगैरे भेटणार आहेत, तर ते तुम्हाला दाखवतो. आणि त्या जागेचं लोकेशन पाहिजे असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला लोकेशन पाठवेल. दादा आलेला आहे उशिरा, अर्धा तास झालाय. ठीक आहे, कसलं गंभीर नाही, काय नाही काय नाही आला माणसाला जीवनात, का आता बोलू नये. चला आपण सुरुवात करूया. अशा रीतीने आपण एका स्पॉटला आलेलो आहे, छोट्याशा धबधबा आहे छोटासा. आता काय माहिती पाऊस दोन दिवस पुण्यात एवढा झाला नाही, त्यामुळे एवढा का नसेल, बघू आपण. चला तर तुम्ही बघू शकता, दोन दिवस पाऊस नाही पडला ना पुण्यात एवढा, तर त्यामुळे हे पूर्ण भरलेलं असतं असं. पण आता छोटा धबधबा मस्त आहे. आता आपण आलेलो त्या छोट्याशा धबधब्याच्या इथे. छोटा आहे म्हणजे जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पूर्ण भरलेलं असतं, पण आता सध्या छोटा आहे. तर आता आपण बघितल्याप्रमाणे छोटा धबधबा होता, तर आपण चाललेलो अजून पुढं. आपलं मेन काम आहे आपल्याला karvand काढायचे. जर तुम्हाला पावसाळ्यातले ब्लॉग पाहिजे असतील, म्हणजे धबधबे वगैरे पुण्यापासून किती जवळचे वगैरे, तर कमेंटमध्ये कळवा, आपण तुमच्यासाठी करूच. चला तर मग आपण सुरुवात करू. आत्ता आपण जस्ट panshet ला पोहोचलोय. panshet चा एक स्पॉट एवढा फेमस झालाय रील्सवर की सोमवार, शनिवार, रविवार आहे गर्दीच असते. तीन वर्ष या स्पॉटला येत होतो, पण आम्ही युट्यूबचं तर कधी आम्हाला एवढं माहिती नव्हतं आणि आम्ही कधी व्हिडिओ वगैरे टाकत नव्हतो. पण आता panshet ला असं गर्दी झाली ना, तुम्हाला दाखवतो का हे बघा, नुसतीच लोक जिकडं बघावं तिकडं. इंस्टाग्राममुळे लोकांना खूप स्पॉट कळलेत, त्यामुळं असा विषय. अजून तर तुम्हाला एक फेमस स्पॉट दाखवतो तुम्हाला, जो रील्सवर सध्या गाजतोय ते बघा. तो झाडाच्या इथला स्पॉट रील्सवर सध्या व्हायरल होत होतो. आम्ही व्हिडिओ काढूच शकत नाही, नुसतीच गर्दी गर्दी गर्दी. हे वरसगाव धरण आणि वरसगावचं वरचं पाणी पाणी सोडले ते, आणि तो तिथेकडचा स्पॉट रील्सवर सध्या गाजतोय तो. आणि आमची कार्टी वैतागलीत.
वैताग आला एवढे लोक बघून, असं असतं का कुठं? छे.
चला आपण पुढच्या स्पॉटला जाऊ. आपण आपल्या स्पॉटला पोहोचलेलो आहे. आपण आपली गाडी घेतली लावून इथं. चला, जर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला ही जागा माहिती असेल, त्यामध्ये सांगितलेले.
पिशवी वगैरे घेतली karvand भरायला.
दादाने पण पिशवी पिशवी तयारी करून आलाय. जर घरच्यांनी खाल्लं नाही तर लगेच साईड बिझनेस म्हणून रस्त्यावर बसायचं, एवढा काय विषय नाही.
काय की जाता जाता तेवढे
पन्नास रुपये ग्लास.
हा, तर तुम्हाला पण पाय असेल तर संपर्क साधा, राहुल भाऊ उर्फ दत्तवाडी.
आम्ही गिव अवे करू.
चला तर मग आपण <laughs>
वरसगाव फाटा.
त्या रीतीने आम्हाला karvand भेटायला सुरुवात झाली. जे आपण मागच्या ब्लॉकमध्ये बघत होतो की कच्चे होते ते आता पिकलेत.
ही पहिली आहे, मस्त आहे.
थांबा तुम्हाला एक दाखवतो उशिरा येण्याचं फळ आमचं. एक्साइटमेंट एवढी वाटते. थांबा, हे बघू शकता तुम्ही, सगळे karvand पिकलेले आहेत. साला आपली तो मजे ही मजे अभी. हे बघा, चला आम्ही karvand काढतो, तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा. पिशवी भरायला नव्हती म्हणून बॉटल भरतोय. काय करू? आणि दादा तुझा किती मला गोळा झालाय?
पन्नास रुपयाचा.
पहिला आम्ही खाऊन घेतो, उरलं तर तुम्हाला देतो, तोपर्यंत तुम्ही ब्लॉग वर येता येता रानातनं आम्हाला जांभळ पण भेटलेत. असं पुण्यापासून काही अंतरावर ही जागा आहे. जागेचं नाव कुठे पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, आम्ही तुम्हाला पाठवतो. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, ते करायला विसरू नका आणि ब्लॉग एन्जॉय करा. मी ज्यासाठी खास करून आलो होतो karvand, हे तर अजून धरायचं आपल्या. आणि इकडे आळू मला आवडतं ते. हे बघा तुम्ही खाली बघू शकता, सडा पडले अक्षरशः. पावसामुळे सगळं जरा वाटोळ झालं. पण हे बघा, तुम्ही मागच्या ब्लॉकमध्ये बघितलं असेल, हा आळू आपण आलो होतो इकडे तर कच्चे होते, आता बघ कसे पिकलेत. म्हटलं तर चॉकलेटी कलरचे असतात. आणि हे जर सुकून जर खाल्ले मीठ एकदम कडक. आता मी वर आलो झाडावर, खाली काही एवढे आळू भेटत नाहीत म्हणून वर आलोय. जेवढे हातात भेटतात तेवढे काढतो. पण आळू झाडावर चढताना एक काळजी घ्या की आळूच्या झाडावर साप असतात, त्यामुळं तुम्ही जर चढत असेल तर पहिले झाड बघा. हे झाड छोटं आहे त्यामुळे मला एवढं वाटलं नाही, पण तुम्ही बघा. आणि तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो मी. हा बघा इथला व्ह्यू. हे समोर जे आहे ते वरसगाव आहे आणि हे आळूच्या झाडावर चढले आणि हे आळूची झाड झाडावर सगळे नुसतेच आळू आळू. आणि खाली आथरोकडे आळू दिली मी मागाशी. हे बघा आळू एवढे काढलेत आम्ही, आणि जे साईडला पडलेत बॅगेचे ते खराब आहेत. आता आम्ही आमच्या जागेवर बसलेलो असं निवांत बघू शकता मागे. आणि एक विषय असा झालेला आहे, दुःखद गोष्ट आहे, आमच्या अथर्व भाऊंला परत एकदा बॅक लागलेले आहेत. बोलताना एवढं वाईट वाटतंय पण सांगू शकत नाही आता, काय दाखवू शकत नाही, रडू शकत नाही. बघा काय होत असेल तर एस पी कॉलेजला हे ऑल क्लिअर आता यांचं पुढच्या वर्षी लग्नात यांना अशी डिग्री सावित्री भाऊ युनिव्हर्सिटीने दिली की जी कोणालाच भेटू शकत नाही.
मी ऑल क्लिअर आहे, मी ऑल क्लिअर झालं. आता डिग्री भेटेल मला.
फक्त दादा आपला कुठला विषय गेला ते सांगू शकता का प्रेक्षकांना?
What will I do? I can't even register my S S C.
Well, just allow my visions.
अं, जाऊ दे, सांगण्याची इच्छा नाही मला.
सांगण्याची इच्छा नाही पण मी सांगतो, जर्मन विषय गेलेला आहे. जी भाषा आपली नाही त्या भाषेचं काय करणार नाही, टेन्शन नाही घ्यायचं. इंग्लिश बिंग्लिश गेला असतं तर आम्ही एक वेळी शिव्या घातल्या असत्या माझ्या मित्राला, पण ठीक आहे आता चला आपण पुढे जाऊ.
तुम्ही घेत
तोपर्यंत आम्ही क- karvand खातो. जय हिंद, जय maharashtra. ही अशी जागा भेटलेली स्पॉट, चारही साईडने डोंगर बघू शकता. आणि पाऊस पडल्यामुळे जरा हिरवी चादर झाली आणि या बाउंची जरा लागलेले आहेत थोडे, त्यांना सोडून दे. आणि तो असा वरसगाव डॅम.
लेकिन एक सेकंड. नहीं यार, I try so hard and I get so fucking far, but in the end it doesn't matter. It doesn't matter. It doesn't matter.
चला आपण आता पुढच्या स्पॉटला जाऊ.
जिथं आहे वॉटर.
शेवटपर्यंत बघा. भाऊ तुम्हाला कसं वाटतंय पुण्यात आल्याबद्दल?
खूप छान वाटतंय.
आत्ताशी कितीला लेकरा तू?
नववी.
नववीला आहे. काय बोलू आता ह्या बाबतीत. ही लेकरं अशी मोठी व्हायला लागली की असं वाटतं आम्ही यांच्या वयात काय होतो. आणि हे बघा राग आलाय जरा. मोर दाखवतो, मोर मोर.
नेक्स्ट स्पॉट आहे.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में.
फायनली आपण आपल्या सेकंड स्पॉटवर आलेलो आहे आणि या स्पॉटचा तुम्ही व्ह्यू बघू शकता. तर अं, विषय असा आहे की पाऊस न पडल्यामुळे पाणी नाही एवढं, पण आपण तिकडे व्हिडिओ तर दाखवू शकतो तुम्हाला कुठे आहे काय आहे. तर आपण आत्ता आलेलो आहे लवासा सिटीच्या पुढे जायला जो रोड आहे त्याच्या अलीकडे एक धबधबा आहे, फेमस आहे. तुम्हाला लोकेशन पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी तुम्हाला शेअर करेल. चला तर मग आपण तिकडे जाऊ. हे आपले कार्यकर्ते इकडनं असं आल्यानंतर ह्या साईडला जायला रोड आहे इकडे. चला तर मग फायनली आपण आपल्या स्पॉटवर आलेलो आहे. सेकंड धबधबा हा जो मोठा आहे पण विषय सेमच, पाऊस नाही त्यामुळं पाणी नाहीये. मी तुम्हाला दाखवतो, मी या स्पॉटला नक्की आहे, बघू शकता तुम्ही हा तो स्पॉट. ह्या स्पॉटचं तुम्हाला लोकेशन पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्ही तुम्हाला पाठवू. हा तो स्पॉट, पाणी जरा कमी आहे, पावसात खूप मोठा धबधबा असतो हा. इकडनं एवढं सगळं भरलेलं असतं असं. पाऊस झाल्यानंतर तुम्ही या स्पॉटला येऊ शकता. या स्पॉटचं जर तुम्हाला लोकेशन पाहिजे असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला पाठवेल. आणि हा असा आपला धबधबा छोटाच आहे पण पावसाळ्यात तुम्ही नक्की येऊ शकता. आणि आपल्याला कंटाळली आपली कार्यकर्त्याला काय काम नाहीत, यांच्या मराठवाड्यात इकडे असे धबधबे भेटत नाहीत.
हा स्पॉट तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आणि इथे तुम्ही पावसाळ्यात नक्कीच या, जागा खूप भारी आहे. आणि खास करून शनिवार रविवारी येऊ नका, कुत्र्यागत गर्दी असते, सगळ्यांना माहिती असतं. त्यामुळे सोमवारी मंगळवारी अशा ऑड दिवशी या. कशी वाटली जागा आणि आपला व्हिडिओ हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. चला तर आम्ही खाली जातो आता एका स्पॉटला, तर आम्हाला घरटं भेटले. आता तुम्हाला दाखवलंच काय ते, चला दाखव रे. अशा तऱ्हेने आपण आज काढलेले जे आळू, हे कच्चे आळू आहेत, पिके आळू आत ठेवलेत गाडीत. आणि ही karvand तुम्ही बघू शकता, बॉटल बरेच आता धुतोय. आणि ही आपली पूर्ण भरलेली करवंदाची बॉटल, म्हणजे अर्धीच भरली, पोरांनी काढून टाकली बसले बसले. अशा तऱ्हेने आजचा आपला ब्लॉग हा संपलेला आहे. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. टेक केअर, काळजी घ्या.